लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अद्वैतला थंड गोष्टी रात्री खाल्ल्यावरती आणि आंबट याची ॲलर्जी असते, पण अद्वैतला या गोष्टी कळत नाही. तो आंब्याचा सीझन असल्यामुळे आता फ्रीजमधून आम्रखंड काढतो आणि त्याच्यावरती आंब्याचे तुकडे टाकतो आणि तेच खातो. आता हे नॉर्मली खाल्लं चपातीसोबत तर त्याला त्रास होत नाही, पण त्याने ते अख्खा डबा, त्यातला अर्धा डबा श्रीखंड संपवलेलं असतं, कारण त्याला भूक लागलेली असते, कोणत्याही प्रकारचं जेवण केलेलं नसतं. आणि मग रात्री AC फुल करून तो झोपलेला असतो. कलाला रात्री AC नको असतो म्हणून तिने AC बंद करायला सांगितलं असता अद्वैत म्हणतो नाही, मला AC शिवाय झोप येत नाही आणि मग हिला AC नको आहे ना, म्हणून अगदी लो टेम्परेचरवरती AC एकदम कूलिंगवर ठेवून अद्वैत झोपी गेल्यावरती रात्री अचानक त्याला जाग येते. जाग आल्यावरती अद्वैतला काही कळण्याच्या आत त्याचा श्वास घुसमटलेला असतो, कारण काहीही दुसरं अन्न पोटामध्ये नसतं, फक्त थंड श्रीखंड आणि त्याच्यात आंबट गोड आंबा खाल्ल्यामुळे अद्वैतची ही अवस्था झालेली असते. त्याला काय करावं कळत नसतं. स्वतः उठलेला असतो, कला झोपलेली असते. तो तिला आवाज देण्याचा प्रयत्न करत असतो, पण कलाचं तिथपर्यंत काही आवाज पोहोचत नसतो. कला पूर्णपणे झोपी गेलेली असते. अद्वैत तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण कलाला जागच येत नाही. अद्वैतची अवस्था खूप बिकट होते. तो कला कला असं बोलण्याचा प्रयत्न करतो, पण तोंडातून आवाज फुटत नाही, जागचं हलता येत नसतं. बराच वेळ अद्वैतची ही अवस्था होते. त्याच वेळेला कला थाडकन झोपेतून उठते आणि पाहते तर काय, अद्वैतची ही अवस्था बघून कलाला जबरदस्त धक्का बसतो. नक्की ह्याला झालंय तरी काय? यावरती आता मात्र ती म्हणायला लागते, अद्वैत काय झालंय, काय झालंय? कला पटकन उठते आणि अद्वैतच्या बेडकडे येते. तिला थोड्या वेळासाठी कळतच नाही याला काय होत आहे ते. अद्वैतला विचारण्याचा प्रयत्न करते, अद्वैत काय होतंय, पण अद्वैत बोलण्याच्या मनस्थितीत नसतो. कलाला कळतच नाही काय करावं. अद्वैतचा श्वास कोंडलेला असतो, त्याला श्वास घेता येत नसतो. मग मात्र कला विचार करते की याने काहीच खाल्लेलं नाहीये म्हणून त्रास होतोय का, पटकन जाऊन मी याच्यासाठी आधी गरम पाणी आणते, कारण या थंडीमध्ये याला त्रास होत असेल म्हणून आधी सगळ्यात पहिले कला उठून एसीचं टेम्परेचर कमी करते. एसीचं टेम्परेचर कमी करून मग ती एसी पूर्णपणे बंदच करून टाकते, कारण इतकं थंड झालेलं असतं की या सगळ्यामध्ये घरामध्ये अगदी खूप बर्फ पडावा असं वातावरण झालेलं असतं आणि त्याचा अद्वैतला जास्त त्रास, पोटात थंड बाहेर थंड, या सगळ्यामुळे अद्वैतला त्रास होत असतो. आता कला उठते आणि पटकन किचनमध्ये जाते. किचनमध्ये गेल्यावरती तिच्या लक्षामध्ये सगळा प्रकार येतो, कारण अद्वैतचं जळकं ऑमलेट तिथेच असतं. ते ऑमलेट जळालेलं असतं म्हणून अद्वैतने तिकडे ठेवलेल्या श्रीखंड खाल्लेलं असतं. कलाने हे पाहिलेलं असतं. आंब्याची सालं पाहते कला आणि त्याचप्रमाणे श्रीखंडाचा अर्धा डबा बघते. तिच्या लक्षात येतं की थंड श्रीखंड आणि आंबट गोड आंबा खाल्ल्यामुळे आणि त्यावर थंड पाणी पिऊन एसीमध्ये झोपल्यामुळे ही अवस्था झाली आहे. त्यामुळे कला पटकन आता पाणी गरम करते. कला पाणी गरम करते आणि त्यानंतर गरम पाण्याची पिशवी अद्वैतची छाती शेकवण्यासाठी आणते. अद्वैतची अवस्था खूप बिकट झालेली असते. त्याच वेळेला मग कला गरम पाण्याच्या पिशवीने शेकवायला लागते. गरम पाण्याच्या पिशवीने शेकवल्यावरती थोडा थोडा अद्वैतचा श्वास आता पुन्हा नॉर्मल व्हायला लागतो. पण त्याला अजूनही बोलता येत नसतं. काय करावं कलाला काही कळत नसतं. मग मात्र कला अद्वैतला गरम पाणी पिण्यासाठी देते. दोन दोन चमचे गरम पाणी त्याच्या ती आता ओठांनी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्याचं तोंड उघडते आणि तोंडात गरम पाणी टाकते. या सगळ्याचा परिणाम म्हणजे थोडं थोडं अद्वैतची तब्येत आता नॉर्मल व्हायला लागते. काहीतरी होण्याच्या आधीच तो कलाचा हात धरतो आणि माझ्या बाजूने जाऊ नको असं तिला सांगत असतो. मग कला पूर्णपणे गरम पाण्याच्या पिशवीने त्याची छाती शेकून काढते आणि थोडासा नॉर्मल झाल्यावरती अद्वैतला ती आता बेडवरती नॉर्मली झोपवते. पण अद्वैतची अवस्था अजूनही खूप बिकट असते. त्याला नीट श्वास घेता येत नसतो. मग कला जवळचंच ब्लँकेट घेऊन अद्वैतच्या अंगावरती टाकते, जेणेकरून त्याच्या शरीरामध्ये ऊब निर्माण होईल आणि जेणेकरून त्याचा श्वास नॉर्मल होईल, कारण थंडमुळे सगळं चोकअप झालेलं असतं. आणि त्यानंतर मग मात्र कला त्याच्या अंघोळ पांघरून टाकते आणि एसी बंद करून त्याला झोपी जाण्यासाठी डोक्यावरून हात फिरवते आणि गरम पाण्याने हातपाय शेकवण्याचा प्रयत्न करते. आता मात्र अद्वैत थोडा थोडा नॉर्मल व्हायला लागतो. कला त्याच्या पूर्णपणे उशाशीच बसून असते. त्याच्या उशाशी बसते आणि कला त्याला शेकवत असते. कलाच्या या सेवेमुळे आता अद्वैत पूर्णपणे हळूहळू बरा होतो, पण अजूनही त्याला शुद्ध नसते. मग आता कला अद्वैतच्या उशाशी बसून राहते. फायनली दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैतला जाग येते. जाग आल्यावरती अद्वैत आता आपलं डोकं धरून बसतो. काय घडलं होतं काल त्याला काही कळतच नसतं. अजूनही डोकं दुखत असतं, अजूनही श्वास घ्यायला त्रास होत असतो आणि त्याच्या अंगाला दरदरून घाम फुटलेला असतो. तो विचार करतो, काल रात्री बहुतेक ते श्रीखंड खाऊन एसीमध्ये झोपल्यामुळे माझी ही अवस्था झालेली आहे आणि बहुतेक ह्या आगाऊनी मला काहीतरी उपचार केलेले आहेत. आता या सगळ्याचा मला बरं करण्यामध्ये तिचा मोठा हात आहे, आभार मानावे तर शेफारून जाईल असा विचार करत अद्वैत आता कलाचे आभार मानू की नको मानू या विचारामध्ये असतो. पण त्याच वेळेला चांदेकर फॅमिली दुसऱ्या दिवशी देवदर्शन उरकून आता घरी यायला निघालेली असते. देवदर्शन उरकून चांदेकर फॅमिली ज्या वेळेला घरी यायला निघते तोपर्यंत अद्वैत उठून बसलेला असतो आणि बराच वेळ म्हणजे जवळजवळ दुपारचे 1-2 वाजलेले असतात, पण अद्वैतला काही जाग आलेली नसते आणि कलाने पण त्याला उठवलं नसतं. पेढीवरती कलाने तसं कळवलेलं असतं आणि पेढीवरचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कला एक राऊंड मारून सुद्धा आता जात असते. म्हणजे कला एक राऊंड मारायला जाते, कारण त्या पेढीवरती काही प्रॉब्लेम असतील, काही असतील तर पेढीवरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला चांदेकरांच्या घरातलं कोणीतरी हवे म्हणून तिने आता गेलेली असते बाहेर. या सगळ्यामध्ये अद्वैत एकटाच घरात असतो आणि कला थोड्याच वेळामध्ये येणार असते. तिने अंजूला सांगितलेलं असतं, अंजूला फोन करून बोलवून घेतलेलं असतं की अद्वैत उठला की त्याला गरम गरम खिचडी भात खायला दे. अद्वैत उठतो, बाहेर यायला निघतो, तोपर्यंत सगळे चांदेकर परत आलेले असतात आणि अंजूने सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट करत असतं. त्यावरती सरोज आता विचारते अद्वैत कुठे आहे? यावरती अंजू म्हणते ते ना अजूनही झोपलेत, त्यांच्यासाठी मला गरम गरम खिचडी भात कलाताईंनी करायला सांगितलेला आहे. सरोज म्हणते मग ती कुठे गेलेली आहे? यावरती अंजू म्हणते बहुतेक त्या पेढीवरती गेल्यात. आता पेढीवर गेल्यात म्हटल्यावरती इकडे सरोजचं डोकं फिरतं. आबा म्हणतात कला आणि पेढीवरती आणि अद्वैत अजूनपर्यंत झोपून राहिलाय. यावरती अंजू म्हणते हो मला पण काही माहीत नाहीये. सरोज म्हणते तुला कसं माहीत नाहीये, मग तू होतीस तरी कुठे? यावरती अंजू म्हणते खरं तर मी काल इथे नव्हतेच, म्हणजे मला पण सुट्टी दिलेली होती ना. आबा म्हणतात कोणी सुट्टी दिली? यावरती मग मात्र तितक्यात विषय बदलला जातो आणि नैनाचं नाव घेण्याचं पुन्हा टाळलं जातं. यावरती मग मात्र अद्वैत अजून का नाही गेला पेढीवरती हा विचार करत असताना इकडे आता लगेच रोहिणी म्हणते काय आहे, कोणी नव्हतं ना घरामध्ये, या दोघांनी खूप धमाल केली असेल आणि मग अद्वैतला कंटाळा आला असेल पेढीवर जायचा म्हणून कला पेढीवर गेली असेल. यावरती आबा म्हणतात नाही असं नसेल झालं, पण कला पेढीवर गेली हे का ते चांगलंच झालं. सरोज एक दिवस अद्वैत सुट्टी हवी असेल तर घेऊ दे की. सरोज म्हणते नाही आबा, या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे. या मुलीने अद्वैतला मुद्दाम घरात झोपवून ठेवून जाण्याचं काम काय, मला हा काही पटलेलं नाहीये असं म्हणत सरोज आता इकडे कलावती संशय घ्यायला लागते. आबा म्हणते काय करतेस तू असं? यावरती मग मात्र सरोज म्हणते नाही, मला अद्वैतची भेट घेतली पाहिजे, अद्वैतची भेट घेऊन मला त्याला सत्य विचारायला पाहिजे. तितक्यात अद्वैत बाहेर येतो. अद्वैतला या अवस्थेत बघून त्यावरती आता मात्र सरोज गडबडते आणि काय रे काय झालं तुला असं म्हणत आता मात्र सरोज त्याला प्रश्न विचारायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो आई काही नाही. यावरती आता मात्र सगळ्यांना समोर गोळा करत सरोजने खूप मोठा तमाशा केलेला असतो. सरोज म्हणते ही मुलगी माझ्या मुलाला एकट्याला ठेवून ही पेढीवरती का गेली, हिने काहीतरी तुला खायला प्यायला दिलंय का असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कलावती सगळा आरोप येतो. यावरती आबा म्हणतात ऐक तरी सरोज काय घडले ते तरी ऐक. त्यावरती सरोज म्हणते काय ऐकायचं, हिने काहीतरी खायला दिलंय आणि स्वतः गेली मुरवत पेढीवरती, बोल अद्वैत काय झालंय. अद्वैत काहीच बोलत नसतो आणि मग मात्र सगळा बिल कलावती फाडलं जातं.
सरोज सांगते, कलानी मुद्दामच अंजूला बाहेर पाठवलं असेल, अंजूला बाहेर पाठवून तिने मुद्दामच अद्वैतला काही खायला दिलं असेल आणि त्यातून हे घडलं असेल. अंजू म्हणते, नाही नाही, कलाबाई साहेबांनी मला सुट्टी नाही दिली, मला सुट्टी दिली नैनाबाई साहेबांनी. आता नैना तर वरती असते. त्यावरती सरोज म्हणते, नैनानी मग अद्वैत तुझी काही अवस्था झाली? त्यावरती अद्वैत घडलेला सगळा प्रकार सांगतो. अद्वैत म्हणतो, मला काही माहीत नाही आहे, पण काल रात्री मी न श्रीखंड खाल्लं थंड थंड आणि मी माझ्या बेडरूममध्ये झोपायला गेलो. त्यावर रात्री मला न श्वास घेता येत नव्हता. मग तिने काहीतरी गरम पाण्याची वगैरे पिशवी दिली आणि मग मला झोपवून ठेवलं होतं, म्हणून मला जाग नाही आली रात्रभर झोप नसल्यामुळे आणि पेढीवरती काही काम आलं असेल म्हणून ती गेली असेल. यावरती आबा म्हणतात, सरोज तू उगाचच तिच्यावरती संशय घेतेस ना. यावरती सरोज म्हणते, पण आबा तिनेच याची नीट काळजी देणे घेतली, याला रात्री जेवण दिलं असतं, ह्याने का खिचडी भात, ह्याने का नाही श्रीखंड खाल्लं असतं ते. त्यावरती आता इकडे लगेचच अंजू म्हणते, म्हणजे खिचडी भात कलाताईने केला होता, अद्वैत दादांनी का नाही खाल्ला? अद्वैत म्हणतो, मला तिच्या हातचं काही खायचं नव्हतं. असं म्हणत कलावरती आता केलेले आरोप सगळे खोडून निघालेले असतात आणि कलामुळे अद्वैतचा जीव वाचवला हे तर सरोज आणि आबांना कळालं असतं. आता सरोज आणि आबा कलाचे आभार मानणार की या सगळ्या प्रकरणामध्ये उलटा कलावती सरोज कांगावा करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.